पुन्हा एका नवीन तडकता भडकता ब्लॉगमध्ये. जसं आजचा डेली ब्लॉग आहे, डेली ब्लॉग कसा जातो आपला बघू. डेलीमध्ये काय काय होणार आहे तर तुम्हाला ब्लॉगमध्ये सर्व दाखवेल मी. तर बघू आज काय होणार आहे आपल्यासोबत. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. चला, आवरून घेतो, आंघोळ करतो, मग बघू कुठं जायचं आहे आज. ब्लॉगला कंटिन्यू राहा. लगेच आता आंघोळ बिंघोळ झाली तर तयारी केली जस्ट आणि वरती आलो. म्हटलं ब्लॉग कंटिन्यू करू. ब्लॉग कंटिन्यू करतो आणि आपला कालचा ब्लॉग आला नाही, कारण की ना लय मोठा किस्सा झाला आहे. तर काल आहे ना आम्ही इकडे गेलो होतो लांडूर बंगल्याला, तर तिथं आहे ना ब्लॉग पूर्ण शूट झाला, घरी येऊन ब्लॉग पूर्ण एडिट पण झाला. मी शेड्यूल लावत होतो अपलोड करायला, तर त्याच्यावर म्हटलं चला बाकीचा डाटा डिलीट करून देऊ. डिलीटमध्ये ब्लॉग पण डिलीट झाला आणि डिलीटमधनं पण पूर्ण डाटा डिलीट होऊन गेला आहे माझ्याकडनं. तर कालचा ब्लॉग आला नाही, तर परत आपण एकदा जाऊ तिथं आणि तिथला ब्लॉग तेव्हा नक्कीच येईल. त्या बघू. तर जे झालं ते गेलं ना, आपल्याला शून्यातून सुरुवात करायची म्हटली म्हणजे तर थोडाफार हारण्याची भीती तर राहतेच. पण चला करू अजून काहीतरी प्रयत्न, परत जाऊ. आणि पुढच्या रविवारचा ब्लॉग आपला फुल राडा होणार आहे. अजून दुसऱ्या स्पॉटवर जायचं आहे, तो ब्लॉग पण तुम्हाला नक्कीच देतो. चला बघू आजचा दिवस कसा जातो. खाली जाऊ आता, मग बघू खाली काय. चला जाऊ खाली, जेवून घेऊ आता. मम्मी वाढते पनीर भात पोळी, खाऊन घेऊ, भेटू आपण. तर चला जेवायला बसलोय, जेवून घेऊ, मग बघू. आज तर लॅब नाही, मग बघू काय करायचं आहे आज. आलो जस्ट, मी मम्मीने त्यांना दिलं ते आता खायला, तर थोडा आराम करतो, मग बघू. व्ह्यू तर एकच नंबर झाला आहे बाहेर, पावसाचं वातावरण झालं आहे. तर चला बघू, पाऊस पडला तर आज ओलं होऊ, नाही तर मग थोडा आराम करतो, परत मग बघू पुढं काय अजून संध्याकाळी. ब्लॉगला कंटिन्यू राहा. चला गाईज, झोपलो तर संध्याकाळी 6ला उठलो, परत तालमीत गेलो, ब्लॉग काय शूट करता आला नाही. आता जेवतोय, जेवण झालं का मग बघू पुढं काय अजून गल्लीत बसू थोड्या वेळ. चला जेवण घेऊ. आज सोयाबीन खिचडी केली, तर जेवून घेऊ, मग बघू काय अजून.
बटाटा कच्चा होता ना, तो साल काढून घेतला, मिक्सरमध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर.
जेवण झालंय, बघू वर जाऊ. आजचा ब्लॉग इथंच एंड करतोय. ब्लॉग तर आपला काय जास्त शूट नाही झाला आहे, तर बघू उद्याचा ब्लॉग कसा होतो. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. चला भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Let's go, bye.